आज केंद्र शासनानं दिल्लीचे मुख्यमंत्री माननीय अरविंदजी केजरीवाल यांना अटक केल्याबद्दल केज तालुका आम आदमी पार्टी आणि विचार समर्थक यांच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब केज यांच्या वतीनं केंद्राला, शासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे, या देशामध्ये भ्रष्टाचार आणि इतर बाबींचा कहर झालेला असताना एखादं शासन किंवा एखादा पक्ष या देशातील भ्रष्टाचार मुक्तीसाठी प्रयत्न करत असेल तर ते मोठ्या पक्षाकडून कसं हाणून पाडलं जातं याचं उदाहरण आपल्याला काल या देशामध्ये पाहायला मिळालेलं आहे. अरविंद केजरीवाल हे देशाचे एका राजधानी असलेल्या दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत. तेथील जनता एवढी सुज्ञ आहे की तेथील जनतेनं त्यांना सतत गेली काही वर्ष सतत आणि तेही प्रचंड मतानं निवडून दिलेलं आहे. केंद्र शासनाला म्हणायचंय का की दिल्लीचे लोक अविचारी आहेत, मूर्ख आहेत, जे की अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या पक्षाला निवडून देतात. आज तिथं आपल्याला माहिती आहे, शिक्षण, आरोग्य या क्षेत्रावर या पक्षानं प्रचंड काम केलेलं आहे. हा देश ज्या गोरगरीब जनतेचा आहे त्यांना जे काही आवश्यक आहे ते शिक्षण, आरोग्य आणि लाईट किंवा बाकी अत्यावश्यक गोष्टी ज्या या शासनानं तिथं दिलेल्या आहेत त्याच्यावर हे काम करत असताना भारतीय जनता पार्टीला सगळीकडंच सत्ता मिळाली, परंतु दिल्लीची सत्ता मात्र मिळत नाही. या द्वेषातून आणि या अस्वस्थतेतून आज आपण बघतोय, रात्री काल रात्री दिल्ली इथं अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावर असताना अटक केलेली आहे. हा ही बाब केवळ एक पक्ष किंवा विचार म्हणून नाही आहे, तर या देशाचं भविष्य जर असंच होत राहिलं, आमचा एक प्रश्न आहे जनतेला आहे, शासनाला आहे, सगळ्याला. आम्ही म्हणत नाही शासनानं, ईडीनं, सीबीआयनं कारवाई जरूर करावी, परंतु आम्हाला हा प्रश्न पडलेला नाही, जनतेलाही देशातील पडलेला आहे. भारतीय जनता पार्टीत आमदारापासून पंतप्रधानापर्यंत एकही व्यक्ती भ्रष्टाचारी नाही का? ईडी किंवा तत्सम तपास यंत्रणेला हे दिसतच नाही का? हा मोठा प्रश्न या देशातील जनतेला. इतक्या छोट्या छोट्या पक्षामध्ये एवढे भ्रष्टाचारी सापडतात आणि भारतीय जनता पार्टी जो देश चालवतोय त्यांच्यात एक बी भ्रष्ट व्यक्ती नाहीये. ईडीला दिसत नाहीये, सीबीआय सारख्या तपास यंत्रणाला दिसत नाहीये, हे मात्र आश्चर्य आहे. आणि हे आश्चर्याला आता जगातलं आता कोणतं आश्चर्य म्हणावं, कारण बाकी आश्चर्य होऊ शकतील पण हेच होत नाही असं दिसतंय. तर यासाठी आम्ही वैचारिक लोक या ठिकाणी अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या विचाराच्या मागं ठामपणे उभा आहोत. आज केंद्र शासनाचा निषेध करून आम्ही या ठिकाणी केज तहसीलदार साहेब यांच्या मार्फत केंद्र शासनाचा जाहीर निषेध करून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.